नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय मस्त असा फुलणारा नायलॉन साबुदाणा. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो नायलॉन साबुदाणा आहे तो किती छान फुललेला आहे आणि एकदम पांढरा शुभ्र असा झालेला आहे आणि पोकळ पण झालेला आहे, तो असा कडक नाही आहे, पोकळ आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर त्यासाठी आपण इथे थोडा साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आहे हा आपण दोनदा पाणी घेऊन स्वच्छ धुवून टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे आणि पाणी इतकंच टाकायचं आहे की त्याच्या अर्धा इंच जो आहे ते तेवढंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे साबुदाण्याच्या फक्त अर्धा इंचवरती पाणी यायला पाहिजे, कारण जास्त पाणी पण आपल्याला टाकायचं नाही आहे, त्यामध्ये थोडंच पाणी टाकायचं आहे. मोकळं मोकळा असा साबुदाणा आपला झाला पाहिजे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला साबुदाणा जो आहे तो किती छान फुललेला आहे. मी हा साबुदाणा सकाळीच भिजत टाकलेला होता, कारण मला पापड उशिरा करायचे होते, त्यामुळे मी हा सकाळीच भिजत टाकला, म्हणजे जवळजवळ 5 तास मी भिजत टाकलेला आहे. तुम्हाला जर पापड सकाळी करायचे असतील तर तुम्ही हा साबुदाणा रात्री भिजत टाकू शकता, रात्रभर. आता याचा निम्मे साबुदाणा जो आहे तो मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. त्या बाजूला काढलेल्या साबुदाण्याची मी दुसरी रेसिपी करणार आहे, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत. कढईमध्ये आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण कढई भरायची नाही आपल्याला पाण्याने, फक्त आपल्याला त्याच्यावर आपण चाळणी ठेवणार आहोत, तर पाण्याची वाफ चाळणीपर्यंत यायला हवी इतकं पाणी आपल्याला त्यात घ्यायचं आहे. आणि आता हे जे पाणी आहे ते आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती जोरात करायची आहे, त्यामुळे पाणी आपलं पटकन गरम होईल. आता इथे बघू शकता तुम्ही की आपलं पाणी छान उकडलेलं आहे. आता त्यावर आपण चाळणी ठेवून घेऊ आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला जो साबुदाणा आहे तो छान असा पसरवून घ्यायचा आहे आपल्याला, असा मोकळा मोकळा त्यात टाकायचा आहे आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकता की मी साबुदाणा जो आहे तो छान असा पसरवून घेत आहे. सर्व बाजूने आपल्याला तो पसरवून घ्यायचा आहे, पण असा मोकळा मोकळा ठेवायचा आहे. जर जसं आपण जवळजवळ टाकला त्याला तर मग तो साबुदाणा पण एकमेकाला वाफवल्यानंतर चिकटत असतो, त्याच्यामुळे आपण तो मोकळा मोकळा ठेवायचा आहे. त्यानंतर मी यावर झाकण ठेवलेलं आहे आणि 3 मिनटं होऊ दिलेला आहे साबुदाणा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला, कारण पाणी आपलं गरम झालेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि 3च मिनटं आपल्याला तो होऊ द्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो साबुदाणा आहे तो छान फुललेला आहे. आणि आता ही जी चाळणी आहे आपल्याला ती एका ताटामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी, आणि त्यात ती बुडवायची आहे ती चाळणी. तर इथे तुम्ही बघू शकता की ती चाळणी मी इथे पाण्यामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला तो साबुदाणा असा काढून घ्यायचा आहे. तर साबुदाणा असा काढून घेतल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, ते पण थंड पाणी घ्यायचं आहे.
आणि हा जो साबुदाणा आहे चाळणीतील तो त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, कारण आपल्याला बाकीचा साबुदाणा करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण हा जो साबुदाणा आहे तो पातेल्यात टाकणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की मी पातेल्यात थोडंच पाणी घेतलेलं आहे आणि त्यात तो वाफवलेला जो साबुदाणा आहे तो मी टाकत आहे. आता पुन्हा आपण चाळणीमध्ये साबुदाणा टाकणार आहोत गॅसवर ठेवून. आता इथे तुम्ही बघू शकता की मी पुन्हा चाळणी ठेवलेली आहे गॅसवरती आणि साबुदाणा छान असा पसरवून घेत आहे. आणि हा साबुदाणा पसरवून झाल्यानंतर पुन्हा त्यावर मी ताट ठेवून देणार. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा तो आपण 3 मिनटं होऊ द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. आता इथे मी जो साबुदाणा आहे तो हाताने छान असा स्प्रेड करून घेत आहे, म्हणजे ते एकमेकाला चिटकायला नको. आता आपण ही जी चाळणी आहे ती थोडा वेळ 1-2 सेकंद पाण्यामध्ये राहू द्यायची, कारण ती गरम असते. ती थंड झाल्यानंतर मग आपल्याला तो साबुदाणा काढायचा आहे. आणि हा सर्व साबुदाणा आता आपण पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे, त्या पातेल्यातल्या पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण जे पोह्यांचा चिवडा करतो त्या चाळणीमध्ये आपल्याला तो साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि सर्व पाणी जे आहे ते छान आपल्याला काढून घ्यायचं आहे त्यातलं. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला साबुदाणा किती ट्रान्सलुसंट झाला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला तो साबुदाणा सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला साबुदाणा अतिशय असा सुंदर मोत्यासारखा दिसत आहे आणि छान त्याला चमकही फार छान आलेली आहे. आता नंतर यात मी थोडे मीठ त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे चवीसाठी.
आणि ते चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मीठ आपल्याला चांगले मिक्स करून घेतल्यानंतर हा जो साबुदाणा आहे आपल्याला तो जो आपला प्लास्टिकचा कागद असतो त्यावर आपल्याला असा पसरवून द्यायचा आहे. असा थोडा थोडा मोकळा पसरवायचा आहे आपल्याला छान सर्व बाजूंनी कागदावरती. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो साबुदाणा आहे तो छान आता आपण पसरवून घेतलेला आहे. तो मी फॅनमध्येच वाळू दिलेला आहे, कारण माझ्याकडे उन्हात टाकायची सोय नाही आहे, त्याच्यामुळे मी तो फॅनमध्येच कोरडा करून घेतलेला आहे, छान असा वाळू दिलेला आहे. तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही डायरेक्टली तो उन्हात जरी टाकला तरी चालेल. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो साबुदाणा आहे तो छान असा मोत्यांसारखा झालेला आहे आणि मस्त सुकलेला आहे. फॅनमध्येच घरामध्ये मी सुकवलेला आहे त्याला आणि कडक झालेला आहे छान तो. तर आता मी त्याला तळून घेत आहे. आता आपण साबुदाणा तळून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही की आपला साबुदाणा किती छान फुलत आहे आणि अतिशय पांढरा शुभ्र तो झालेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला साबुदाणा किती छान फुललेला आहे. कमी तेलामध्ये देखील तो किती छान फुललेला आहे. जास्त तेल मी कढईत टाकलेले नाही आहे. त्यानंतर मी शेंगदाणे पण त्यात तळून घेतलेले आहे. आता इथे मी शेंगदाणे पण तळून घेतलेले आहे आणि ते शेंगदाणे आपल्याला ह्या साबुदाण्यामध्ये, नायलॉनच्या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटही टाकू शकता, तसेच यात काजू पण तळून तुम्ही त्यात ॲड करू शकता. तसेच तुमच्याकडे जर बटाटे, किसलेला बटाटा असेल ते तळून देखील तुम्ही त्यात मिक्स करू शकता. अशा पद्धतीने आपला हा सुंदर असा चिवडा तयार होतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलवरती रवा बटाटा आणि पोह्यांच्या पापडांची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. Thank you.